तुम्हाला सर्वायकल स्पॉन्डिलोसिस फार त्रास देतोय का? मानेच्या मणक्यामध्ये शिर दबते, मानेच्या मणक्यामध्ये झीज झाली आणि त्याच्यामुळं मानेमध्ये दुखतं, हातामध्ये दुखतो, ठणक लागतो, हातामध्ये मुंग्या येतात, बधीरपणा जाणवतो. असं जर का त्रास होत असेल तर आज मी तुम्हाला एक छोटासा असा प्रयोग दाखवणार आहे. हा प्रयोग आपण घरच्या घरी करायचा असणार आहे. फक्त दोन तीन मिनिटच लागणार आहे, त्याला जास्त वेळही लागणार नाही. ह्याच्यामुळं जे मानेमध्ये दुखणं आहे, मानेतून हातामध्ये दुखणं आहे आणि त्याच्यामुळं मुंग्या बधीरपणा नाही, हे आपलं कमी व्हायला सुरुवात येणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात. जे पण रुग्ण असेल, जो पण पेशंट असेल, त्यांनी करायचा हा एक साधा सोपा उपाय असेल. खुर्चीवरती बसायचं, थोडं टाईट व्यवस्थित बसायचं, हात एक समोर करायचा, जो हात दुखतोय तो हात समोर करायचा आणि दुसऱ्या हाताने त्या पंजाला असं ओढून धरायचं. जास्त दुखत असेल तर थोडं जास्त प्रमाणात ओढलं तरी पण चालणार आहे. हात हा सरळ ठेवायचा आहे, खांद्यामधून असा वरती नाही करायचं. बरेचसे लोक काय करतात, असं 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 करतात, अशा पद्धतीने नाही करायचं. हात सरळ ठेवायचा, हात सरळ ठेवून याला अशा पद्धतीने ताण देण्याचा प्रयोग करायचा. ज्या साईडची मान दुखती त्या साईडचा किंवा ज्या साईडचा हात दुखतोय त्या साईडला करायचं आणि असं करत असताना थोडीशी मान इकडं टिल्ट करायची. ह्याच्यामुळं काय होणार आहे, इथलच्या ज्या शिरा आहेत ह्या मोकळ्या व्हायला सुरुवात होतील आणि आपला जो आजार आहे हा बरा व्हायला किंवा कमी व्हायला सुरुवात होणार आहे. फार अतिप्रमाणात मान दुखत असेल तर अजून एक मानेसाठीचा जो पॉईंट आहे आपल्या हातावरती असतो, तो हा आपला अंगठा आहे आणि ह्या अंगठ्यावरती या ठिकाणी हा पॉईंट असतो. हा पॉईंटला अशी मालिश करायची किंवा असं दाबून घ्यायचं आहे. साधारणतः पाच ते सात मिनिटापर्यंत या ठिकाणी अशा पद्धतीने मालिश करायची. थोडंसं तेल घेतलं या ठिकाणी किंवा आपलं जे तोंडाला लावायचं जे पावडर येतं हे घेतलं आणि हे लावल्याच्या नंतर अशी मालिश केली या ठिकाणी, या ठिकाणी थोडंसं प्रेशर दिला, या ठिकाणी असं प्रेशर दिला दोन्ही पण हाताला आणि या ठिकाणी अशी मालिश केली तर आपली जी मानदुखी ही कमी झालेली, इन्स्टंट कमी झालेली तुम्हाला जाणवणार आहे. दोन्ही हातावरती पॉईंट्स असतात. तर या पद्धतीने सुजोक थेरपीचे जर का आपण पॉईंट्स केले, छोटासा व्यायाम चालू केला तर ह्याच्यामुळं आपली मानदुखी, पाठदुखी ही कमी झालेली आपल्याला दिसून येणार आहे. असेच जर का आपल्याला अजूनही व्हिडिओज पाहायचे असतील तर आपल्या डॉक्टर Tanveer Deshmukh या नावाने यूट्यूबला चॅनल आहे, या चॅनलवरती जा आणि तुमच्या आजाराशी निगडीत कुठलाही तुमचा जो आजार असेल त्या आजाराशी निगडीत बरेचसे व्हिडिओ टाकलेले असतील मी, ते व्हिडिओ पहा आणि आरोग्यपूर्ण जीवन जगा. धन्यवाद.